काटोलात निवडणुकीचे वातावरण तापले. काटोलमधून आशिष देशमुख यांनी निवडणूक लढावी, पदाधिकारी यांची मागणी. काटोल मतदारसंघात भाजपचा उमेदवार कोण यावर सध्या चर्चेला उधाण आलेलं आहे. भाजपकडून अनेक दावेदार असले तरी चरणसिंग ठाकूर आणि आशिष देशमुख यांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. सूत्रांच्या माहितीप्रमाणे आशिष देशमुख यांनी निवडणूक लढावी यासाठी पदाधिकारी यांची विशेष बैठक काटोल येथे आशिष देशमुख यांच्या निवासस्थानी पार पडली. या बैठकीत आशिष देशमुख यांनी पदाधिकारी यांच्या मागणीला होकार दिल्यामुळे परत काटोल मतदारक्षेत्रात काका पुतण्याची लढाई होणार असे चित्र दिसत आहे.
माझं नाव सावनेरमधून चालू होतं, माझं नाव नागपुरातून चालू आहे, पण तसं न होता जिथं मेल्यानंतर आपल्याला शरणावर जायचं आहे त्याच भागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आशिष देशमुखला नक्कीच आवडेल. आणि नितीननी जसं मला इथं 2 वाजता हजर राहायला सांगितलं आणि त्यानिमित्ताने इथे आल्यानंतर आपल्या सर्वांची इथं भेट त्यांनी ठरवली होती. किंवा हा काही करू शकते, वेळ आली तर राजीनामाही देऊ शकते, अशी एक त्यानिमित्ताने ख्याती म्हणा किंवा भीती म्हणा वरच्या नेत्यांवर असणं हे आपल्या भागाच्या लोकांसाठी चांगलं असतं. आपला जो राजीनामा दिला त्यासाठी दिलगिरी देखील मी सर्व कार्यकर्त्यांची मनापासून इथे व्यक्त करतो. आणि ह्या सर्व आपल्या भागामध्ये मागील 25-30 वर्षापासून अनिल बाबू देशमुख हे आमदार आहेत, मंत्री आहेत, आमदार भी है नामदार भी है, पर कामदार नाही है. पण कामं जर त्यांच्याकडून झाले असती उमेदीच्या काळामध्ये, तारुण्यामध्ये, सत्ता संपन्नता सगळं असताना, तर आज आपलं चित्र या भागाचंच नव्हे तर इथे असलेल्या प्रत्येक युवकाचं, जनतेचं, नवीन पिढीचं वेगळं असलं असतं. ज्या माणसानं हयात उमेदीच्या काळामध्ये काही केलं नाही ते आता म्हातारपणी काय करणार याच्या त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहे का किंवा जनतेला अपेक्षा आहे का, या अंगदरावला प्रश्न. आणि म्हणून त्याच्याकडनं आज दिसतं की जनतेला काही अपेक्षा राहिल्या नाही आहे. इथं परिवर्तन व्हावं, परत एकदा जबरदस्त परिवर्तन व्हावं या मानसिकतेमध्ये जरी आज तुलनेमध्ये महाविकास आघाडीची परिस्थिती संपूर्ण राज्यामध्ये बरी दाखवते, आपल्या इथे भैया महायुती की परिस्थिती अच्छी, तो महायुती तो छोड़ के जाएंगे नहीं. और जशी की आपण सर्वांनी इच्छा व्यक्त केली, माझ्या पक्षाने जर माझ्यावर ही जबाबदारी देण्याचं ठरवलं तर पूर्ण ताकदीने अनिल बाबू देशमुखांना कायमचं घरी बसवल्याशिवाय आशिष देशमुख राहणार नाही, एवढं मी सांगतो. तुमच्या सोबतीने, तुमच्या मदतीने, ज्या पद्धतीने तुम्ही 12 दिवसामध्ये 2014 मध्ये अतिशय मोठी मेहनत आणि ताकद उभी केली, त्याच किंवा त्याच्यापेक्षा जास्ती मोठी ताकद आपल्याला आपल्या बूथवर, आपल्या गावामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या परिचितांमध्ये आपण जर उभी केली आणि स्वतः उमेदवार आहे असं म्हणून जर आपण समोर जनतेच्याकडे गेलो तर नक्कीच इथं परिवर्तन अजून एकदा होऊ शकतं. नक्कीच आमच्या पक्षामध्ये, महायुतीच्या विविध पक्षांमध्ये साहजिकपणे लोक इच्छुक आहेत. त्यांनी देखील मेहनत आपल्या एवढ्या मोठ्या कारकिर्दीमध्ये, आयुष्यामध्ये नक्कीच केली आहे आणि त्यांची जी अपेक्षा आहे की पक्षांना त्यांनी उमेदवारी दिली पाहिजे, ही देखील वाजवी अपेक्षा आहे. आणि म्हणून जो कोणी पक्ष उमेदवार ठरेल त्याच्या मागे आपण सर्वजण राहिलं पाहिजे आणि जे कामदार नाही आहे त्यांना घरी बसवलं पाहिजे आणि आपला आमदार इथे निवडून आणला पाहिजे, एवढंच आपण आपल्या या दिवशी सांगू. आणि नक्कीच अनिल भाऊ देशमुख हे महाविकास आघाडीत आहे, तर त्यांना टक्कर देण्याचं काम महायुतीलाच करावं लागणार आहे. महायुतीमध्ये जो चांगला पक्ष आहे, ज्याची ताकद जमिनीवर जास्ती आहे आणि त्या पक्षामध्ये जो चांगला उमेदवार आहे, जो जास्तीचे मतं बाहेरून आणू शकतो, अशाची निवड पक्षांनी करावी. जी कोणची निवड पक्ष करेल त्याच्यासोबत आपण सर्वजण राहू आणि त्याला निवडून आणू, एवढंच मी आपल्याला आजच्या दिवशी सांगतो. आपण परत एकदा पक्षाच्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळी भूमिकेमध्ये जरी असलो तरी देखील आपण माझ्या व्यक्तिशः इथं आलात आणि माझ्या